पोलीस स्टेशन मुखेड हद्दीमध्ये जानेवारी दोन हजार बावीस मध्ये एक नवजात शिशुला टाकून देण्यात आलं होतं. त्या बाळाला पण तुम्ही एक महिना सांभाळण्यासाठी शासकीय दवाखाना नांदेड येथे आपले कर्तव्य बजावले.
ए बाळा, तुझं झालंय,
याची दखल घेऊन माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस महानिरीक्षक, माननीय पोलीस अधीक्षक नांदेड यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन आपला सन्मान करण्यात आला आहे.
चल सरक तू.
आपण करत असलेल्या कार्याची दखल घेऊन जिप्सी मॉर्निंग ग्रुप मुखेडच्या वतीने कर्तृत्ववान सावित्रीची लेक म्हणून आपला आज सर्व गुरुवर्य उपचार आणि सेवा देत आहात. गरोदर मातांना आपण सेवा देणे, एच I V ग्रस्त रुग्णांना बस पासची सेवा देण्यासाठी प्रयत्न करणे असे अनेक उल्लेखनीय कार्य आपल्या हातून घडत आहे. आपण करत असलेल्या कार्याची दखल घेऊन जिप्सी मॉर्निंग ग्रुप मुखेडच्या वतीने कर्तृत्ववान सावित्रीची लेक म्हणून आपला आज सर्व गुरुवर्य आणि सन्माननीय व्यक्तींच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सहृदय सत्कार करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. खूप खूप अभिनंदन मॅडम. श्रीमती अंबिका राजेंद्र वाघमारे मॅडमना विनंती करते की त्यांनी मंचाकडे यावं. वाघमारे मॅडम आपले माहेरचे नाव शीलाताई तुकाराम सोनकांबळे असून बेटमोगरा हे माहेर. आपले शिक्षण बी ए डी एड असून आपण M S C I T D T P सारखे संगणक कोर्स पूर्ण केले. अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेत आपण शिक्षिका म्हणून दहा वर्ष सेवा दिली आहे. तसेच दोन हजार सतरा पासून आर जी वैराळे बँकेत शाखाधिकारी म्हणून आपण कार्यरत आहात. अनेक गरीब हातावर पोट असणाऱ्या होतकरू व्यावसायिकांना आपण आपल्या बँकेमार्फत मदत करून स्वयंपूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहात. आम्ही आमच्या स्वतःच्या डोळ्याने मॅडमचं स्ट्रगल पाहिलेलं आहे. शिक्षकी पेशामध्ये करिअर झालं नाही तरी न हारता मॅडम फायनान्स या क्षेत्रात त्यांनी पदार्पण केलं आणि त्या ठिकाणी स्वतःच्या पतींच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी आज त्यांची वैराळे बँक खरोखरच यशस्वी करून घेतलेली आहे. तर खूप जोरदार टाळ्या मॅडमसाठी. मॅडम आपल्याला सलग तीन वेळा उत्कृष्ट शाखाधिकारी म्हणून पुरस्कार प्राप्त झालेत. मॅडमना त्या करीत असलेल्या कार्याची दखल घेऊन जिप्सी मॉर्निंग ग्रुप मुखेडच्या वतीने कर्तृत्ववान सावित्रीची लेक म्हणून आपला आज सर्व गुरुवर्य आणि सन्माननीय व्यक्तींच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सहृदय सत्कार करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे.
पद्मावती बालाजीराव कोटगिरे ताईंना मी विनंती करते की त्यांनी मंचाकडे यावं. मॅडम, आपलं कुटुंब मुखेडमधलं नावाजलेलं व्यावसायिक कुटुंब म्हणून ओळखलं जातं. दोन हजार पाच मध्ये आपला आणि आपल्या पतीचा तिरुपती येथे जाताना रस्ते अपघातात गंभीर अपघात झाला आणि त्यात आपल्या दोघांनाही गंभीर दुखापत झाली. मात्र आपण या अपघातातून स्वतःला सावरले. आपले पती यातून अजूनही सावरू शकले नाहीत आणि दोन हजार पाच पासून ते अजूनही गंभीर आजारी आहेत, कोमात असल्यासारखेच आहेत. त्यांच्या शरीराची कोणतीही हालचाल नसून त्यांना बोलता देखील येत नाहीये. मात्र आपण आणि आपलं कुटुंब गेल्या अठरा वर्षांपासून चोवीस तास सतत I C U सारखी त्यांची अविरत सेवा करत आहात. खरंच तुमच्या कार्याला सलाम. अशी सावित्री आणि अशी सौभाग्यवती आपल्या मुखेडमध्ये आहे आणि मुखेडला लाभलेली आहे, हे आपलं भाग्य आहे. कोटगिरेताई आपल्या या कार्याची दखल घेऊन जिप्सी मॉर्निंग ग्रुप मुखेडच्या वतीने कर्तृत्ववान सावित्रीची लेक व आदर्श गृहिणी, आदर्श पत्नी म्हणून आपला आज सर्व गुरुवर्य आणि सन्माननीय व्यक्तींच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सहृदय सत्कार करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. कोटगिरे ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या. आपल्या मुखेडचं भाग्य आहे, अशा अनेक सावित्रीच्या लेकी आपल्याला लाभलेल्या आहेत. खूप मोठी लिस्ट आमच्याकडे होती, पण आम्हाला काही लिमिटेशन्स होते म्हणून फक्त पंधरा सावित्रीच्या लेकींना लेकींचा आम्ही या ठिकाणी सन्मान करू करत आहोत. खरं तर जितकं करू कौतुक आपण मुखेडमधल्या या सर्व सावित्रीच्या लेकींचं तितकं कमीच आहे. यानंतर श्रीमती लक्ष्मीबाई संभाजी गवालेताई यांना मी विनंती करते की त्यांनी मंचाकडे यावं. गवालेताई, आपण मागील तेहतीस वर्षांपासून नगर परिषद मुखेड येथे स्वच्छता कर्मचारी या पदावर कार्यरत आहात. आपण मुखेड नगर परिषदमध्ये स्वच्छतेच्या प्रत्येक उपक्रमात हिरिरीने सहभागी होता आणि आपल्यावर सोपवलेली जबाबदारी नोकरी न समजून सेवावृत्ती म्हणून जबाबदारीने व इमाने इतबारे पार पाडत आला आहात. आपण स्वतः मेहनत करून आपल्या सर्व मुलींना शिकवून स्वतःच्या पायावर उभे करण्याचे काम केलेले आहे. आपल्या सेवावृत्ती व कार्याची दखल घेऊन देगलूर येथे additional collector Soumya Sharma madam Hello, additional collector Saumya Sharma madam व आमदार जितेश अंतापूरकर साहेब यांच्या हस्ते आपला सन्मान करण्यात आलेला आहे. आपल्या या कार्याची दखल घेऊन जिप्सी मॉर्निंग ग्रुप मुखेडच्या वतीने कर्तृत्ववान सावित्रीची लेक म्हणून आपला आज सर्व गुरुवर्य आणि सन्माननीय व्यक्तींच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सहृदय सत्कार करताना जिप्सी ग्रुपला अत्यंत आनंद होत आहे. गवालेताई, आपले खूप खूप अभिनंदन. यानंतर पुढची सावित्रीची लेक म्हणजे डॉक्टर सौ रचिता अशोक कौरवार मॅडम, होमिओपॅथी तज्ज्ञ. होमिओपॅथीचे शिक्षण घेताना चारही वर्ष युनिव्हर्सिटी टॉपर असलेल्या, स्वतः प्रॅक्टिस करत मुलगा आणि मुलगी दोघांनाही एम बी बी एसला प्रवेश मिळवून देण्यासाठी आई म्हणून मोलाचा वाटा. किशोरवयीन मुलामुलींसाठी आरोग्यविषयक मार्गदर्शन शिबिरे, महिलांचं सबलीकरण, सक्षमीकरण, प्रबोधन आणि करमणूक यासाठी प्रयत्नशील असलेल्या लोकमत सखी मंच नांदेडच्या दोन वर्ष सचिव म्हणून कार्य मॅडमनी केलेलं आहे. आनंदी कसे राहावे यासाठी महाविद्यालयीन विद्यार्थिनी आणि पेन्शनर्ससाठी मॅडम करतात. अखिल भारतीय आर्यवैश्य महासभेच्या मुखेड तालुका अध्यक्षपदी मॅडमची नुकतीच निवड झालेली आहे. आपण करत असलेल्या कार्याची दखल घेऊन जिप्सी मॉर्निंग ग्रुप मुखेडच्या वतीने कर्तृत्ववान सावित्रीची लेक म्हणून आपला आज सर्व गुरुवर्य आणि सन्माननीय व्यक्तींच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सहृदय सत्कार करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. आगला
सरांच्या हातून एकदा करून.
यानंतर पुढची सावित्रीची लेक सुनंदा बापूराव श्रीरामे मॅडम. आपले शिक्षण एम ए बी एड असून आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोमनळी येथे पदवीधर शिक्षिका म्हणून कार्यरत आहात. ज्ञानार्जन देत असतानाच आपण आध्यात्मिक कार्यात सुद्धा अग्रेसर आहात आणि आपण अनेक ठिकाणी प्रवचनकार म्हणून प्रवचने देण्याचे कार्य करत आहात. आपणास पंचायत समिती मुखेडतर्फे तालुकास्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार, महात्मा ज्योतिबा फुले राज्य आदर्श शिक्षिका पुरस्कार, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांचा प्रवचनकार भूषण पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आपण करत असलेल्या कार्याची दखल घेऊन जिप्सी मॉर्निंग ग्रुप मुखेडच्या वतीने कर्तृत्ववान सावित्रीची लेक म्हणून आपला आज सर्व गुरुवर्य आणि मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सत्कार करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. एकदा श्रीरामे मॅडमसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात.
जितक्या सावित्रीच्या लेकींचं नाव घेऊ तितकं कमीच आहे या ठिकाणी. यानंतर अश्विनी कुलकर्णी मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी मंचाकडे यावं. मॅडमचं संपूर्ण नाव सौ अश्विनी दत्तात्रय कुलकर्णी. मॅडमचं शिक्षण M S C B Ed असून आपण दोन हजार दोन पासून विज्ञान विषयाच्या शिक्षिका म्हणून कार्यरत आहात. सध्या आपण जिल्हा परिषद मुलींची शाळा मुखेड येथे कार्यरत आहात. आपल्या मार्गदर्शनाखाली तीन मुलींची इस्रो श्रीहरिकोटा येथे भेट देण्यासाठी निवड झालेली आहे. आपणास राष्ट्रीय बालविज्ञान मंडळातर्फे उत्कृष्ट विज्ञान शिक्षिका म्हणून पुरस्कार प्राप्त झाला आहे. महात्मा गांधी मिशनतर्फे जिल्हास्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार, पंचायत समिती मुखेडतर्फे तालुकास्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार, विज्ञान मंडळ नागपूरतर्फे सावंतवाडी येथे उत्कृष्ट विज्ञान शिक्षिका पुरस्कार, विज्ञान प्रदर्शनात तुमच्या विद्यार्थ्यांना दोन वेळा पाल प्रथम पुरस्कार तसेच राष्ट्रीय बालविज्ञान प्रदर्शनात राज्यस्तरावर त्यांची निवड झालेली आहे. मॅडम, आपण करत असलेल्या कार्याची दखल घेऊन जिप्सी मॉर्निंग ग्रुपच्या मुखेडच्या वतीने आपलं कौतुक केलं जात आहे. यानंतर श्रीमती शांताबाई बाबाराव येवतीकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत का? मॅडमना विनंती करते की त्यांनी मंचाकडे यावं. मॅडम, आपण एकोणीसशे एकोणनव्वद पासून दलित चळवळीत कार्य करत आहात. यासोबत भूमिहीन शेतमजूर, विधवा, परित्यक्त्या, निराधार, निराश्रित महिलांच्या समस्येवर आपण काम केलेलं आहे. शासकीय योजनांची माहिती व मदत मिळवून देणे, दलित लोकांना दिलासा देणे, लोकसंघटन बांधणे, पिण्याचे पाणी, रोजगार, शिक्षण अशा अनेक सामाजिक उपक्रम आपण राबवलेले आहेत. आपणास आजपर्यंत स्मृती पुरस्कार दादर, वीणाताई पन्नालाल खुराणा पुरस्कार बार्शी, दैनिक लोकमतचा मुक्ताई पुरस्कार आणि नुकताच तेलंगणा हैदराबाद येथे भारतीय सामाजिक सेवारत्न पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आपण करत असलेल्या या कार्याची दखल घेऊन जिप्सी मॉर्निंग ग्रुप मुखेडच्या वतीने कर्तृत्ववान सावित्रीची लेक म्हणून आपला आज सर्व गुरुवर्य आणि सन्माननीय व्यक्तींच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सहृदय सत्कार करताना मॅडम आम्हाला अत्युच्च आनंद होत आहे. यानंतर चंद्रकलाबाई शंकरराव कुर्लेपवाड मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी मंचाकडे यावं. कुरुलेपवाड ताई, आपण मागील दहा वर्षांपासून गोरक्षण संस्था मुखेड येथे कार्यरत आहात. हिंदू धर्मामध्ये गोसेवा ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. आपण यासाठी स्वतःला वाहून घेतलंय आणि गोरक्षण येथील सर्व गोवंशाची आपण नित्य नियमाने काळजी घेता, सेवा करता. आपल्या या कार्याची दखल घेऊन जिप्सी मॉर्निंग ग्रुप मुखेडच्या वतीने कर्तृत्ववान सावित्रीची लेक म्हणून आपला आज सर्व गुरुवर्य व सन्माननीय व्यक्तींच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सत्कार करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे.
ज्या गोमातेला आपण रोज पूजतो अशा गोमातेचं संरक्षण करण्याचं खूप महान कार्य कुर्लू कुर्लेपाड ताई करतात. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. यानंतर पुढची सावित्रीची लेक म्हणजे ॲडव्होकेट भाग्यश्री सुभाषराव कासले मॅडम. आपले शिक्षण B S C L L L L B L L M झाले असून आपण सत्र न्यायालय मुखेड येथे दोन हजार दहा पासून वकिली करीत आहात. ॲडव्होकेट भाग्यश्री कासलेताई L L B L L M शिक्षण आपले झाले असून आपण सत्र न्यायालय मुखेड येथे दोन हजार दहा पासून वकिली करीत आहात. आपल्याकडून अनेक गरीब अशील लोकांना मार्गदर्शन आणि कायदेविषयक मदत झालेली आहे. आपण मुखेड सत्र न्यायालयाच्या प्रथम महिला वकील आहात. आपल्या कार्याची दखल घेऊन जिप्सी मॉर्निंग ग्रुप मुखेडच्या वतीने कर्तृत्ववान सावित्रीची लेक म्हणून आपला आज सर्व गुरुवर्य आणि सन्माननीय व्यक्तींच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सहृदय सत्कार करताना आम्हाला अत्युच्च आनंद होत आहे. कासले मॅडम यांचं खूप खूप अभिनंदन. यानंतर सौ मीराताई देवीदास सुकते मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी मंचाकडे यावं. मॅडमचं शिक्षण बी ए डी एड झालेलं आहे. आपण मागील दहा वर्षांपासून महाराष्ट्र परिवहन महामंडळात वाहक या पदावर कार्यरत आहात. आपण आत्तापर्यंत संगमनेर जिल्हा अहमदनगर येथे चार वर्ष सेवा दिली असून त्यानंतर आपली बदली मुखेड डेपो येथे झाली. मागील दहा वर्षात आपण महिलांसाठी कठीण असलेली महिला कंडक्टर ही सेवा हे क्षेत्र निवडलं. अगदी डी एड झालेलं असूनही शिक्षण क्षेत्रात चान्स जरी मिळाला नाही तरी कंडक्टर म्हणून त्यांनी ही सेवा निवडली आणि इतर महिलांना त्यांनी या ठिकाणी प्रेरित केलेलं आहे. मॅडम, आपल्या कार्याची दखल घेऊन जिप्सी मॉर्निंग ग्रुप मुखेडच्या वतीने कर्तृत्ववान सावित्रीची लेक म्हणून आपला आज सर्व गुरुवर्य आणि सन्माननीयांच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन सहृदय सत्कार करताना आम्हाला खरोखरच खूप आनंद होत आहे. खूप खूप अभिनंदन मॅडम. या सर्व सावित्रीच्या लेकींना जिप्सी ग्रुपच्या वतीने शुभेच्छा म्हणावं असं वाटतं. तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, लक्ष दीक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा हा सोनेरी संसार, लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा हा सोनेरी संसार.
खूप मोठं योगदान आहे. त्यांनी आज रजा घेऊन आमच्यासाठी थांबलेले आहेत. आदरणीय सौभाग्यवती श्रीरामीताई यांना विनंती आहे की आदरणीय जोशी मॅडम यांचा सत्कार करावा. सोबत जिप्सीचे अध्यक्ष जोशी सरांना विनंती आहे की आपण जवळ थांबावं. मुखेड तालुक्यामध्ये सूत्रसंचालन म्हटलं की जोशी मॅडमचा चेहरा सर्वांच्या नजरेसमोर येतो. असं उत्कृष्ट असं सूत्रसंचालन करणाऱ्या जोशी मॅडमचा सत्कार सन्मान या ठिकाणी होत आहे आणि आमच्या जिप्सीना त्याचा खूप मोठा अभिमान आहे. धन्यवाद जोशी मॅडम. पुढील सूत्र.